जेल रोड, नाशिक रोड परिसरातील अग्रगण्य असलेल्या श्री क्लासेसचे संचालक सचिन शिंदे सर यांना यावर्षी देखील आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालेला आहे. हा पुरस्कार नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटनेच्या वतीने देण्यात येणार आहे. हा पुरस्कार सचिन शिंदे सरांना सलग चौथ्या वर्षी मिळत आहे आणि चार वेळेस पुरस्कार मिळण्याचे कारणही तसेच आहे. श्री क्लासेसचा दरवेळीचा निकाल हा 100% लागतो. यामुळे विद्यार्थ्यांची पहिली पसंती श्री क्लासेसलाच आहे आणि असते. शिंदे सरांनी या क्लासेसची सुरुवात 2003 साली दोन विद्यार्थ्यांपासून केली होती. आज या क्लासेसला 1000पेक्षा जास्त विद्यार्थी शिकत असून 22 शिक्षक या क्लासमध्ये अध्यापनाचे कार्य करत आहेत. आपण जर यावर्षीचा रिझल्ट बघितला तर दहावीच्या या वर्षीच्या टॉपरला 96.40% आहेत. तसेच 28 विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त मार्क्स मिळाले आहेत आणि 53 विद्यार्थ्यांना 80%पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. श्री क्लासेसमध्ये आठवी ते दहावी स्टेट बोर्ड आणि CBSE pattern तसेच दहावी, 12वी सायन्स व इंजिनिअरिंगचे क्लासेस घेतले जातात. सदर पुरस्कार 19 जून रोजी कालिदास कला मंदिर, नाशिक येथे नाशिक नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे, धुळे नवनिर्वाचित खासदार शोभाताई बच्छाव व नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे सर यांच्या हस्ते होणार असून प्रमुख अतिथी म्हणून नवनिर्वाचित खासदारांसोबत रमेश उपाध्ये, समीर तोतले, रोहित गोकाणी उपस्थित असणार आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.